अख्खं मुंबई ज्याच्या जीवावर जगतं ना, तो म्हणजे मुंबईचा खास फेमस वडापाव. तर आता पावसाळ्याचे दिवस आहेत, छान असं गरमागरम खाऊशी वाटतं आणि त्यासाठी मी मस्त असे वडापाव केलेले आहेत. तर खूप साधी सोपी आणि परफेक्ट रेसिपी आहे, तर खरोखरच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी लसूण पाकळ्या थोड्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या तुम्ही आवडीनुसार घ्या, कोथिंबीर, 4 बटाटे आणि अद्रक. सर्वात अगोदर आपण हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण हे छान असं वाटून घेणार आहोत. पण ह्यामध्ये खास म्हणजे आपण कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्यामुळे खूप छान टेस्ट येते वडापावला. तर छान असं भरडसर आपण वाटून घेणार आहोत. तर त्यानंतर काय करायचे, गॅसवर एक पातेलं ठेवायचं, त्यामध्ये चमचाभर इतकं तेल घालायचं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर छान मोहरी टाकायची. मोहरी तडतडल्यानंतर जिरं टाकायचं आणि जिरं तडतडल्यानंतर ताजा ताजा मस्त असा कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकताना तुम्ही तोडून टाकलात तरी चालेल. आता छान असा कढीपत्ता तडतडला की आपण त्यामध्ये हे जे वाटलेलं वाटण होतं ते घालायचं आहे आणि एक मिनिटभर बारीक गॅसवर छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे परतत असताना आपण ह्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, जेणेकरून वड्यांना छान कलर येईल. जास्त पण हळद घालायची नाही आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे व्यवस्थित एक मिनिटभर आपण परतून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस बंद करून पुन्हा एकदा पातेलं थंड होईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता परतलेला मसाला थंड होईपर्यंत आपण बटाटे चिरून घेणार आहोत. आता बटाटे आपण स्मॅश करणार नाहीत तर चिरून घेणार आहे, जेणेकरून खाताना, वडे खाताना छान असं ते अख्खा बटाटा दाताखाली आला का खूप छान लागतो. तर नक्की अशा प्रकारे बटाटा कट करून टाका, त्यामुळे खूप छान असा वडा होतो. आता बटाटे सगळे आपले कट करून झालेले आहेत. आता मगाशी जे आपण वाटण परतलेलं ते यामध्ये घालायचं आणि छान असा बटाटा मिक्स करून घ्यायचा. आता थोडासा स्मॅश करताना बटाटा थोड्या बटाट्यांचं छान असं पेस्ट होते आणि काही बटाट्यांचे छान असे तुकडे राहतात. तर अशा प्रकारे हाताने छान ही चटणी बटाट्यांना लावून घ्यायची आहे. बटाटे थोडे स्मॅश करून घ्यायचे. आता ही चटणी आपण बटाट्यांमध्ये मिक्स करून घेतोय. तोपर्यंत जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता हे मेजरमेंट जे मी सांगितलेलं आहे ते परफेक्ट आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही नक्की वडापाव करून बघा, चटणी अगदी परफेक्ट होते. आणि जर तुम्हाला जास्त तिखट वडे आवडत असतील तर थोडं मिरचीचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. आता यामध्ये छान अशी हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, ती पण आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. आता छोट्या छोट्या आकारामध्ये आपण ह्याचे वडे करून घेणार आहोत. आता तुम्ही जर गोल आकारात ठेवलेत तरी चालेल किंवा थोडेसे चपटे करून घेतलेत तरी चालेल. ह्या अगोदरसुद्धा माझी एक वडापावची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. त्या रेसिपीमध्ये मी वडापावची भाजी थोडी वेगळ्या पद्धतीने दाखवलेली आहे, तर नक्की जाऊन बघा, ते सुद्धा तुम्हाला वडापाव नक्कीच आवडेल. तर अशा प्रकारे आपण वडे तयार करून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम होईपर्यंत आपण पिठाचं बॅटर तयार करून घेणार आहोत. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि अगदी पाव चमचा इतका सोडा घालायचा आहे. आता जेव्हा आपण बेसन पीठ घेतो ना तेव्हा नेहमी चाळून घेत जावा, कारण चाळल्यामुळे छान असं मोकळं बेसन पीठ होतं आणि मस्त असं वड्याचं बॅटर तयार होतं. त्यानंतर अर्धा चमचा इतकं ओवा घातलेला आहे. हातावर चोळून घालायचा आहे ओवा, त्यामुळे त्याचा स्वाद खूप छान पिठामध्ये मिक्स होतो. आता थोडं थोडं पाणी घालून छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम पाणी घातलं तर पातळ होऊ शकतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून छान एकाच पोझिशनमध्ये हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकाल अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता एक एक वडा घेऊन आपण ह्यामध्ये घोळवून घ्यायचा आहे. तेल छान असं कडकडीत तापलं आहे, जास्तही कडकडीत तापवायचं नाही. मीडियम फ्लेमवर आपण हे वडे तळून घेणार आहोत. तर आता अशा प्रकारे एक एक वडा सोडून घ्यायचा आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने मी रेसिपी दाखवलेली आहे आणि अगदी परफेक्ट जसं आपण गाड्यावर वडापाव खातो अगदी त्याच चवीचा वडापाव हा बनवलेला आहे. तर वडापावची चटणी जर तुम्हाला बघायची असेल तर मी जे अगोदर व्हिडिओ अपलोड केला आहे त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी वडापावची चटणी दाखवलेली आहे. तर तो देखील व्हिडिओ नक्की बघा. तर अशा प्रकारे आता आपण कढईमध्ये वडे घातलेले आहेत. आता हे पलटून व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत आणि खूप सुंदर पद्धतीने ही रेसिपी दाखवलेली आहे. तर अशा प्रकारे आता वडे तळून होत आहेत. तर तुम्हाला जर काही शंका असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचं उत्तर मी नक्की तुम्हाला सांगेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.